यांचा खेळ बघा बघा, यो बघ बघ बघ, <laughs> यो खेळ बघ. <laughs> निव्वळ बारके पोरांना फसवत रे. चला, आपली बिर्याणी रेडी झालेली आहे आणि आता बिर्याणी घेऊन चाललोय घरी. हे बघा, इथे बिर्याणी आहे, इकडे आपले रुपांश, इकडे मया गाडी चालवते आता. ही बघ, ही 3 नंबर जोडी आहे. ह्यो मथुर, सोन्या, ह्यो बकासूर. यांचं नियोजनच पट्ट. तिकडे हल्दीला जायचं, पहिले बोलतो थंडा प्याव दे, मग जण बोलतो जेवले पोट भरून शा. हल्दी तुला थंडा नाही भेटणार गे. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, भरपूर दिवस झाले ब्लॉग टाकत नाही आणि इच्छा पण होत नाही ब्लॉग बनवायची, कारण की काही कंटेंटच नसतं तर काय बनवणार. आणि आज तर आहे माझ्या मोठ्या भावाचा बड्डे आणि मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देतो. भाऊ, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा नक्कीच आज आपण थोडक्यात थोडका आपल्या भावाचा बर्थडे सेलिब्रेशन करू आणि त्याच्यानंतर जाणार आहे केक पण आणायला. त्याच्यानंतर रुपांशला जायचं आहे वह्या पुस्तकं आणायला. रुपांची शाळा काल चालू झालेली आहे, आज सुट्टी, उद्या सुट्टी, परवापासून रुपांश शाळेत जाणार आहे. आणि तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. हे बघा आलं, हे बघा रे, हे बघा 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 काय आहे?
काय चालला?
हा.
काय चालला?
चालू तुला जेवायला आणायला.
मी बी इथं चल ब्लॉग मध्ये बोलायला.
काय बोलशील ब्लॉग मध्ये?
चल ना, आज नवीन करता काहीतरी डायलॉग.
काय डायलॉग करशील नवीन?
बघा ना, मी कपडे घालून येते, थांबा का.
हा ठीक आहे. केसा भारी रे आपली दोघांची सेम सेम, मस्त ना, आऊस आऊसा बनल्या.
अरे मग छोटा पोरच दिसत असा काय.
हा ना.
थांबशील ना, मी कपडे घालून येतात.
हो, थांबता थांबता.
हा, थांब.
तर गाईज, त्याची पण इच्छा होत नाही ब्लॉग बनवायची. कॅमेरा चालू केला ना काही इच्छाच नाही. एवढे दिवस तर रोज सांगायचं मी इथे येतो, मी तिथे येतो. आणि त्या दिवशी तर मी बोललो डायरेक्ट त्याला, चल आपल्याला जायचं आहे एक ठिकाणी. नाही बोलतो मला यायचंच नाही. का काय माहिती का आमच्या पाठी लागल्यात का माहिती. म्हणजे कसा ज्याचा नाव मोठा होत जातो त्याच्या पाठी लागणारच, बरोबर ना? जाऊ दे, तुमचा मला सपोर्ट आहे, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही माझ्या पाठीशी आहेत, बस मला एवढंच तुमचा सपोर्टची गरज आहे, बाकी काही नाही. बाकी मागून कोणाला किती काड्या घालायच्या त्या घालू दे, आपल्याला काही गरज नाही, कोणाशी लेणं देणं काहीच ठेवलं नाही. फक्त माझी इन्स्टा यूट्यूब फॅमिली माझ्यासोबत आहे, बस झाला. तर चला, रुपांश आलाय आता कपडे वगैरे घालून, आणि काय त्याची इच्छा आहे, काय त्याच्या मनापासून त्याला काय बोलायचं ते त्यालाच विचारू. काय बोलायचं तुला एवढं?
अरे थांब आता, नको चिकन जावायला, चिकन वाल्याच्या गेल्यावर.
चिकनवाले जाऊन जायला.
आता जायला जोणार, मग नंतर बोलायला भेटायचं ना.
चिकन घ्यायचं का मटन घ्यायचं?
मटन घेऊ चल ना.
हम्म?
मटन.
लय वाढला रे तू.
अरे मग वाढलाच.
किती वाजल्यापासून उलट्या करतो तू?
मी सकाळपासून उलट्या करता.
किती वाजल्यापासून?
माहित ना, 8 वाजेपासून.
8 वाजल्यापासून.
उलटी, जुलाब नुसते कंटिन्यू.
कंटिन्यू.
अरे मग तब्येत ठीक ना, सर्दी खोकला होत.
हा ना.
मग.
ठीक आहे, चल मग जायचं का आता?
हा, चल ना मग. तर काय आमचे शेट बसले मस्त जेवायला, हरका घेतल्या ना जाम वाटत ना कर ना, आवरे हरका घेतल्या ना तरी.
बकराचा चाप.
बकऱ्याचा ताप.
लय दिवसांची आज आणले.
बकरा.
बाहेर जेवायचा बंद केला आता.
डायरेक्ट घरान.
4 महिने, 4 ते 3 महिने कंटिन्यू हॉटेलमध्ये.
मग शेट झालास मग तू.
शेटने गरीब झालो.
गरीब कोणाला बोलतो, रोज हॉटेल आणि जेवण मग.
रोज रोज कोण जेवल की दोन दोन टाइम जेवल?
अरे मग जेवण ना संध्याकाळ, रात, संध्याकाळ बोलता दुपार. दोघं कसा खात?
कांदा पारला.
कांदा, कांदा का लागतो तुला खायला आवरा?
मटन.
कांद्यान काही जादू असतं का? हा मग
मटन खाताना चांगला लागतं.
मटन खायला मला तर पता बी ना बिलकुल. खा मुकास जाऊ.
बंद कर. तर गाईच, रोजच्या रोज रोजच्या रोज आंबे पडतात आणि आंबे पडून फुटतात सुद्धा. आणि आज आंबे पाडण्यासाठी अण्णाला घेऊन आले बघा. अण्णा वरती चढले आंबे पाडायला आणि भरपूर आंबे आहेत अजून आंब्यावरती. आत्ता जसे बघा एवढे आंबे काढलेत.
पिकले पिकले.
हा.
पिकले.
पिकले, सगळे पिकले अण्णा.
हा, कोणाला माहित नाही जर माहित आहे का?
कोणला?
आमच्या मामी साना.
तुमच्या मामी सण न्यायचं.
ही शपथ दिसली जोडी येऊन जोडी बघ.
कुठे शिन?
हे बघ, हे बघ.
एवन जोडी.
हा, ती बघ.
कुठली एवन जोडी? महाराष्ट्राची?
हा.
महाराष्ट्राची एवन जोडी कोण आहे र?
कोण ना?
महाराष्ट्राची एवन जोडी कोण आहे?
सॅमी कालन.
सॅमी खाल.
शेट.
लकडा तू क्या लकडा? हा हा, बघा आमचे आचार्य साहेब आलेले आहेत. आचार्य, का आज मेनू काय आजचा?
मेनू आज दाल मुंडी.
डाल मुंडी, अजून?
अजून कोलबी.
अजून?
अजून आपल्याला चिकन पापलेट भेटेल.
अरे बापरे, इकडे आताच जस्ट तेल वगैरे टाकलेले आहे, कांदा फोडणी देत आहे. हा आचार्य म्हणजे विषयच काही खल्लास आजचा. <laughs> आजचं नियोजन डाल मुंडी. गणेश नाना ओके मध्ये कांदा कापा एकदम.
बोला.
हा, कापला इपला ना पाहिजे. आंबा का नाही टाकायचा?
आंबा खाली चाकण्याला.
चांगल्याला.
यांचा खेळ बघा बघा, यो बघ बघ बघ, <laughs> यो खेळ बघ. <laughs> निव्वळ बारके पोरांना फसवत रे. हा करू पाय, यो निव्वळ बारके पोरांना फसवत ना.
अरे मग घालवलं खालत्यात.
हा
कुठं दाखव?
आता गणेश त्यांना तू गेलत ग डायरेक्ट खरं चांगला बारके पोरांना फसवतो. एक बोलतो तिकडे त्याच्या हातान. तर चला गाईच, आता जर चाललोय आम्ही, अरे पहिला घेर टाकू दे. आता आम्ही चाललोय बिर्याणी घ्यायला, त्याच्यानंतर केक सुद्धा आणायचे आहेत आणि वेस्टला वाटतं जायचं आहे बिर्याणी आणायला, असं वाटतं मला वेस्टला जायचं आहे.
या ये बघ कसलं मोठं टोप घेतले.
आणि केक पण कुठं टॉप घेतले हे बघ गाईस, टॉप बघा कसला मोठा आम्ही चालवले बिर्याणी घ्यायसाठी टॉप.
हे बघ, जाम जरा खातील बिर्याणी
आणि इथे ट्रॉफिक सुद्धा झालेली आहे भरपूर मानपाड्यावरती.
मान पाड्या.
आदेश पाटील मथुर बाल्याचे हा नियोजन करतो इंस्टाग्रामच्या आयडीचा.
आता मथुरचाच गाणी लावले बघ.
हे आमच्या गाडीमध्ये लागल्यावरती मथुरचे गाणी सुद्धा लागतात. आणि हा उद्या ना आम्ही जाणार आहे मथुरला भेटायला आणि मथुरचं सेलिब्रेशन करायचं आहे.
मोठी बँड मथुरची. ते मी बी.
1 लाख फॉलोअर झाल्यात आमच्या इंस्टाग्रामच्या आयडीचे सुद्धा. तर चला आता आलो डोंबिवली वेस्टला बिर्याणी घ्यायला, कारण की भाऊचा बर्थडे आहे तर बिर्याणी घ्यायचीच आहे. आणि पहिला टेस्ट करण्यासाठी बघा रुपांश, रुई, महेश. हा
खाना काय सोय केली आपली बिर्याणी दे.
तुम्ही घ्या ना पहिले, मी खातो ना भाई, बस का. मी
बोलू नको मग, का भेटली ना अशी मग मी मला ना भेटली. हो
कुठं चुमरी बोल तिकडं भाई, पहिलाच जैन मी केक कपल्या कपल्या केक बघ चल कसा आणले मोठे पप्पाला.
हा मासं का त्याचा ना मला माहित आहे.
<laughs> हा
मस्त दाबून खाता तुम्ही बी आहे खायला ना तर बोलशील खायला ना दिला.
आता तिकडे कबाब होतो तो बघ.
आमच्या आधीच त्यांना काही बोलत नाही, शांत होतो थोडा.
आदित नानाने 4 वडापाव खाल्ले आणि भाई, तर आदित नाना काय बोलणार तेव्हा तो बिर्याणी ग. आता आदित नाना तर माहित आहे ना काम कसा, कुठली बी वस्तू आली की पहिला टेस्ट करायचं काम करतं, हात घालायचा काम, हात घाले आद्या नाना.
आपण पहिले चालू नव्हतो आमची दुसरी कशी आमची यावेळी याला नेला तर
मा भाई त्यांचा साधा काम नाही. रितेश कलन, सिद्धेश कलन, आदेश पाटील, तसं कोण अजून रा रुपाई
रुपांश मी बी जाऊ तवा जाऊला
कसं बी लागले. इकडे बघा एकदा, इकडे बघा,
तमेला
हा इकडे बघा. चला आपली बिर्याणी रेडी झालेली आहे आणि आता बिर्याणी घेऊन चाललोय घरी. हे बघा इथे बिर्याणी आहे, इकडे आपले रुपांश, इकडे मया गाडी चालवते आता, मया दिली.
रुपांश आहे.
आणि मी बघा ना मांडी मोरून बसल्या, मांडीने मोरली ना चांगलं पायाला असत ना फोरी आवरी गरम बिर्याणी, लय बेकार गरम. तर चला आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि मोठ्या भावाचा बर्थडे सेलिब्रेशन बघा आता. बघा आता आम्ही गाडीमधून बिर्याणी काढलेली आहे बाहेर आणि कसे घेऊन चाललोय, कारण की इथे गाडी येत नाही आमच्या इकडं. तर बघ घर तिकडे आणि बिर्याणी बघा. आमच्या बर्थडेला कशी पाहुणे येल्यान सगळी मस्त जेवायला बसल्यान. संचाक ही बघ ही 3 नंबर जोडी आहे, हे मथुर सोन्या.
यो बकासूर लय डेंजर जोडी. बघली का रे इंटरव्ह्यू? नक्की का? हा नशीब. कुठली बघली?
हीच ना.
कुठली शर्तींची? हा ती.
इंटरव्ह्यू.
हा माया काय घे ना जोर. चांगलं कोळशेटा सोलून ठेवल्या बाजूला. राखेनी बघ एक सोडून दोन वावीची ना वाटत सुरमईची. बिब्यादा तुम्ही तर चांगला चान पापलेटच घेतले.
हो दिले तो खाता.
हा
हो ना.
कान्या बरंच बघताच्या वर तुझ्या अंगाने तर टावेल भिवून जेवून.
त्या अंगान.
हा?
जेवताना आवाज बी नाही दिला.
आज जेवताना ग नाचताना मी नाही आवाज दिला तरी लक्ष नाही दिला माझ्यावर. भाई जाऊ दे आपला पेट्रोल पंप जोरानं. हा या वर्षी कुठली जडीबुटी येशील पत्ता गेला के रे इलू दा रोशाला बरं या वर्षी पत्ता गेला का आणशील? ही बघा आमची बिर्याणी गरमागरम. ही बघा कशी काम नाही ग.
जमजम.
रितेश भाऊ तुझ्या बर्थडेला जमजम आण, दुसरं काहीच नको.
नाही सेलिब्रेट.
सेलिब्रेशन नको करू, फक्त जमजम तर आणशील. अम्मा जाऊ दे, आपण त्याच करू, जमजम आणू. आणि माझे बर्थडे तर तुझ्याकडे ॲडव्हान्स देऊन ठेवता आत्ताच पासूनच. किती आवर ना? हो दहा दे, दहा दे बोलतो. अरे दहा दे बोलतो क हजार ना बोललो. अय हे बघ. तर गाईज आत्याच्या घरामध्ये इकडे बघा बोट्या तलाचं काम चालू आहे. आवडा बेकार खोकला आला ना, लयच बेकार. हे कुशी आणले ना आवरे मोठ्या बोट्या.
तुझ्या भावासनी कुठून आणल्या आम्हाला नाही माहिती.
बघ बने सडले बोट्या तलाला बप्परच्या. गाईस इकडे बघा त्या हा त्या हा हा अगं हा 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 इथं बघ, इथं बघ. हा कटिंग कर कटिंग.
आता करते दोन दोन तुकडे द्यायला.
आत्याने घेतले जोर नुसती. हा बोट्या बघ कसल्या मोठ्या मोठ्या आहेत.
गोट्या करता करता इथे घाम फुटले आधी.
हा आवरा घाम फुटला.
घाम फुटले. मग
ते माजरले बघ, तिला दे दोन बोट्या.
धन्याची बाड्याला आले.
हा
धन्याची बाड्याला आले.
धन्याचे धनी धनी हा मालक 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 मालक.
धनी तो.
मालकाचे.
मालकाचे बड्डेला आले. हा
मालकाची बड्ड्याला आली तो.
जेव्हा
त्याला गिफ्ट आणले तर बोलते आणले बाहेर ठेवले बोलले.
<laughs> काय आणले गिफ्ट त्यांनी?
ए तुझ्या तुला काय आणले सांग.
बघा आमच्या आत्याचा घर बघा कसा.
तुला पावले गोट्यात.
<laughs> आपली तालपत्री टाकली ना.
टाकली पुराची साधारण.
रुपांश यो नियोजन बघ कसा भाई.
डेंजर या, डेंजर नियोजन.
तिकडं कोलब्या आहेत, दालमुंडी आहे.
मी चाललो बाबा.
बिर्याणी आहे.
जा जा बाहेर पल.
फ्लावर भात आहे.
हा, फ्लावर ना, बिर्याणी ती.
बिर्याणी.
बिर्याणी, हा, बिर्याणी बाराणी.
भाकरी आहेत.
हा.
रोटी आहे.
हा.
आहे आमच्या.
तर गाईस, तुम्ही बघू शकता मोठ्या भावाच्या बड्डेला आणि या दोन भाच्या आल्या, तिकडे रुपान सुद्धा आहे आणि यांची फुल जोरात तयारी चालू आहे आता केक कापण्यासाठी. आणि इकडे बघा, ही टी शर्ट गिफ्ट कोणी आणली रे? ही तुम्ही काही हा आणि ही भाविका तुम्ही गे? मग ते आपलं 300-200 जमा झाले ते कुठे आहेत?
माझं
हा.
100 रुपये लावलं गेलं.
मा?
नको माझं इथं. 15 ते 20 रुपये जमा केले होते.
बस आवरच.
मग माझं तिकडे गेले गेले 60 रुपये झाले.
अरे बाबा. हा ना.
तिचे रंग बघ ना, पैसे 500 जाम होते.
आवर पैसे त्याच्या जवळ.
सांग ना कधी होते.
तर चला, आता मी जातो बाहेर. आणि बघा, बेडरूम वगैरे मस्त बनवलेला आहे. आणि आता पुढच्या वर्षी तर भावाचं, दोन्ही भावांचे लग्न होणार आहे. तुम्ही नक्की ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे. आणि जाऊ दे, आम्ही तर फुल धमाल करू 2 दिवस. यांचं नियोजनच पट्ट. तिकडे हल्दीला जायचं, पहिले बोलतो थंडा प्याव दे, मग जण बोलतो. जेवले पोट भरून शा. हल्दी तुला थंडा नाही भेटणार गे. वाकरा वाकरा निघले. काला जांभूल हो. जयेंद्र शेठ 8 करोडाचा मालिक बघा, 8 करोडाचा मालिक. याला इन्कम टॅक्स लावा, इन्कम टॅक्स. हे कमलाच्या बड्डे झाल्या पहिले. कमलाबाई, ये लवकर. बोट्या खायला.
तर चला काय, आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आणि आता बसलोय, आता सर्वजण हॉलमध्ये बसल्यात आणि मी इथं ब्लॉग एंड करायला आलो. आणि तुम्ही बघा आता यो डायनिंग टेबल कसा आणल्या, ती लादीला पूर्ण बनवतील पूर्ण टेबलासोबत. एक खुर्चीची प्राईस 10,000 आहे, 10 इजी. बघा कसा डायनिंग टेबल एकदम प्रोफेशनल. त्याच्यानंतर हे बेडरूम, यो छोटा छोटा बेडरूम, अलमारी कशी बनवली बघा. आणि चला आता मी इथे ब्लॉग एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी आणि जय कोहली. यू.